चला तर मैत्रिणींनो, आता आपण बुद्धांच्या या टेम्पलला पण दर्शन घेऊया.
आपलं बेलापूर आहे ना सुपाचं.
हां, बेलापूरला पण सेम असंच आहे ना डोंगरावर, हो ना. इथे चप्पल काढायच्या बाहेर. हे बघा.
अशोक स्तंभ आहे.
अशोक स्तंभ. गौतम बुद्धांचंच हे पण शांतीस्थळ इथे.
वार सॅटरडे, थर्सडे.
हां हां. ध्यानस्थ बसतात तिथे.
हे ध्यान धारणासाठी गुरुवार, प्रत्येक वारी आहे ना, 8 दिवसाचं हे आहे फ्रायडे.
हम्म. हम्म, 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 हम्म. ध्यान धारण्यासाठी. बुद्धं शरणं गच्छामि. उंदीर मामा आहे काय? उंदीर मामा आहे. बुद्धं शरणं गच्छामि. घंटा आहे.
चल.
हां चला या. हे बघ माझी मैत्रीण आहे.
अच्छा अच्छा.
हां, आम्ही ना
अंजना.
अंजना, अंजना. मी सुनंदा, सुनंदा दुसरी आहे आणि ही अंजना आहे.
सुनंद. अंजना आहे.
हां, आम्ही हां, आणि मग आम्ही दरवर्षी असंच देवदर्शनासाठी आता येत राहणार आहे की नाही?
आम्ही देवदर्शनासाठी आलोय. फिरत. हा. हा.
आतमध्ये नाही ना जाता येत, आतमध्ये जाता येत नाही.
हे बघा मैत्रिणींनो, आपण आता ह्या मंदिरात आलेलो आहोत. कंबोडियन मंदिर लुंबिनी. हे बघा किती सुंदर आहे, मस्त असं भव्य दिव्य मंदिर आहे.
तुम्ही घेतला तुमचा नंबर, आमच्याकडे नंबर नाही. जो आहे तो व्हॉट्सअपचा नंबर मला डायल करून दे, मी सेव्ह करतो ना. नेटवर्क मिळेल तेव्हा. अरे पडलं काही तर.
किती सुंदर मंदिर आहे. हे बघा. काय काम, कोरीव काम आहे आणि छान आहे यांचं ते डिझाईनच वेगळी असते या मंदिरांची. आपल्याकडे जसं कळस असतो त्याप्रमाणे कळस आहे, डिझाईन वेगवेगळी.
अरे थांबा, फोटो तर काढू द्या.
नागाचे फण्यासारखे आहेत हे बाजूला. हं? हा, हे बघा नागाचे फण्यासारखे आहे बघा, नागाचे फणे आहेत ना हे, हे नागाचे फणे आहेत. चला जाऊया मंदिरात.
हो, मंदिर.
कंबोडियन कंबोडियन मंदिर, कंबोडियन कंबोडियन लोकांचा. Chief of the Cambodian Buddhist student monk association in India, chief about.
नमस्कार नमस्कार.
चल पुष्पा.
चल आतमध्ये जाऊया.
मस्त, खूपच सुंदर. इथं हळू यावं.
पेंटिंग आहे.
खूप आहे.
तिथे बसा छान जरासं.
झाड ओरिजिनल आहे का हे?
सगळं असं पेंटिंग आहे वर. हे भिंतींवर हाताने केलेले पेंटिंग आहे. हे बौद्ध बसलेले आहेत असं दाखवलंय. आणि सगळं काय सॅड आहेत, सगळे डोक्याला हात लावून बसलेत, समजवत आहेत.
एकाच एवढं नाही, असंच तर ठरवलं तरी भरपूर होत आहे.
बौद्ध राजांचा दरबार दिसतोय सगळा. रथात बसलेले आहेत.
हे ये पकडलं पटकन बंद कर कॅमेरा.
बघ मूर्ती,
याच्याकडे दिलाय ना आता, मी घेतलाय टोपी सर, याच्याकडे मोबाईल.
बौद्धांची मूर्ती बघ किती सुंदर आहे.
चल.
कोणाचा?
हा माझा आहे. काय झालं का? हा झालं झालं.
नाही शूटिंगची लई हौस हो.
चला. अरे झालं ते.
गोल फिरणे
हे घे हे सगळं सगळं आता. तू लय हे करते रे, एवढा वेळ नाही घालत का? नाही ना.
मंदिर आहे ना पाण्यामध्ये. हे बघ इथं चार, हे बघा हे इकडं पाणी आहे चारी बाजून नाही, त्या साईडनी पण पाणी आहे आणि ह्या साईडनी पण पाणी आहे. आणि कमळाची
फुलं आहेत, पानं टाकतात.
पानं आणि त्या साईडने पण असंच पाणी आहे आणि मध्ये मंदिर बांधलेलं आहे.
ते सगळं असं मग चक्कर मार पटकन ये. हे असं सगळे पूर्ण घे, फास्ट फास्ट आहे. मी घेतो तुझे दुधा. एक अशी हे घे ना सगळं, म्हणून म्हणलं तुला की फुलांचं घे ना सांग. आणि हे बघ, हे घे. ते तिथं बुद्धांचं आहे. इथून दिसतं, इथून दिसतं, इकडे लांबून.
हो ना.
गेलं तिकडे.
म्हणजे चार चार दरवाजे आहेत असे. इकडे पण एक दरवाजा, इथे पण एक दरवाजा आहे. बघा, इथे पण पाणी आहे. चार दरवाजे आहेत आणि चारी बाजूने पाणी आहेत. चारी बाजून रस्ते आहेत जायला यायला. हे बघ.
ठीक आहे, तिकडे
हो, किती सुंदर आहे.
इकडे पाठीमागं, हे पाठीमागं.
आणि चार बाजून नागाचे फणे आहे जिन्याच्या बाजूला.
तुझं घेतो थोडंसं.
बघा तर मैत्रिणींना, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि खूप छान मंदिर आहे. तुम्ही पण नेपाळला येऊन या मंदिराची भेट घ्या, दर्शन घ्या. धन्यवाद.